पूजा मांडलेली आहे.
दोन मिनिट, दोन मिनिट, चहा बनवून राहील दोन मिनिटं.
छत्रपती संभाजीनगरमध्ये राजा राणीची चहा हे आता तुम्ही सुरू केलेलं, तर काय काय म्हणाल, कसं काय तुम्हाला रिस्पॉन्स भेटतो ग्राहकाचा?
तर ज्यावेळेस मी धंद्यात उतरलो या चहाच्या ह्याच्यात, त्या टायमाला एक पार्टनरमध्ये गेलो आम्ही.
हां हां
त्या टायमाला अनुभवला होता तो.
बर.
एक अनुभव झाल्याच्या नंतर मी माझा स्वतःचा ब्रँड तयार करण्याच्या प्रयत्नात आता आपण छत्रपती संघा संभाजीनगरमध्ये एक माझ्या नावाने, राजा राणीच्या नावाने एक माझा स्वतःचा ब्रँड म्हणून चालू केलाय.
हां. हां हां हम्म.
त्याला सध्याला तर चांगला रिस्पॉन्स मिळतोय. आपण सुरुवातीला पहिल्या दिवशी चहा ऑफकोर्स फ्रीमध्ये, म्हणजे एक रुपयाला चहा ठेवलाय.
बरं. बर.
एक रुपयाला चहा ठेवायचं कारण म्हणजे प्रत्येक कस्टमरला आपली टेस्ट कळावी म्हणून एक रुपयाला चहा ठेवलाय.
हम्म. हम्म.
मार्केट ओढण्याच्या हिशोबाने नाही, आपली टेस्ट चव कस्टमरला कस्टमरपर्यंत पोहोचावी म्हणून एक रुपयाला चहा ठेवलाय.
हम्म. हम्म. हां.
तुम्ही बघताय आजूबाजूला सध्याला कस्टमरची गर्दी, त्या हिशोबाने आपण पाहतोय कस्टमरचा रिस्पॉन्स आपल्या ब्रँडला किंवा आपल्या चहाला त्या हिशोबाने भेटतोय.
हम्म. हो हो चालू. बरं. हम्म.
ते पाहिल्यावरच कळतंय.
हम्म.
आपला ॲड्रेस आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये औरंगपुरा नागेश्वरवाडी, नागेश्वर मंदिराच्या समोर.
हम्म. हम्म. बर.
तुमची पहिली ब्रँच आहे ते का अजून आहे?
हा, ही पहिली म्हणजे आपल्याला ब्रँड तयार करायच्या त्या हिशोबानेच आपण टेस्ट देऊ लागलोय.
हां.
अगोदर आपण फ्रँचायझी दुसऱ्याची चालवत होतो, त्याच्यानंतर काही कारणास्तव ते बंद करून आपण आपला स्वतःचा ब्रँडच्या हेतूने आपण हे चालू केलं.
बरं. हां, बरं. तुमची आता
चहाची क्वालिटी बद्दल काय सांगणार?
चहाची क्वालिटीबद्दल मला सांगायची गरज नाही, ते स्वतः कस्टमर सांगतात आपल्याला, आणि चहाची क्वालिटी कस्टमरपर्यंत पोहोचवावी म्हणूनच आपण ऑफर ठेवली.
हं, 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 हं.
फक्त चहा आहे की अजून काही राहणार इकडे?
चहा चहा सध्याला तर आपण चहाचाच ब्रँड केलाय. त्याच्यात वाढता तर इथं एम पी एस सीचे विद्यार्थी आहेत, कॉफीची पण आपली एक सेपरेट स्पेशल आहे.
बरं. चहा, कॉफी. हां, बरं. हां
एम पी एस सीचे विद्यार्थी असल्यामुळे आपण नाश्त्याचं पण ठेवलंय.
नाश्ता वगैरे ठेवताय का? नाश्ता वगैरे कसा
हा,
हां
राहणार?
जर आपल्याकडे चांगल्या क्वालिटीचा नाश्ता देता येईल त्या
सकाळ संध्याकाळ राहणार का?
हां.
हिशोबानेच आपण ठेवलाय.
टायमिंग वगैरे काय राहणार?
टायमिंग वगैरे सकाळी सहा ते अकरा पर्यंत.
सहा ते अकरा पर्यंत कोणत्याही विद्यार्थ्यांना नाश्ता वगैरे मिळेल इथं.
बरं.
बरं, चहा प्रेमींना काय संदेश देणार तुम्ही? काय सांगणार चहा पिणाऱ्यांना? चहा
चहा प्रेमींना मी एवढं सांगेन, आपल्याला लहानपणी सांगण्यात येत आहे की चहा शरीरासाठी वाईट असतो, पण चहा शरीरासाठी वाईट नसून एक जसं कोणत्याही विद्यार्थ्याला विद्यार्थ्यांना म्हणा किंवा कोणत्याही व्यक्तींना म्हणा, ती जी आवड राहते ती शरीरासाठी घातक नसते, ती एक आपली आवड राहते.
हां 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 हां. हं, हं, हं. आपुलकी वाढवणे, माणसामध्ये आपुलकी वाढवणे.
आपुलकी वाढवण्यासाठी, मित्रपणा एक संबंध ठेवण्यासाठी हा चहाचा एक पॉईंट आहे.
हां.
तुमचं पूर्ण नाव आणि ऍड्रेस सांगा इकडे.
माझं पूर्ण नाव प्रदीप शेषराव राठोड.
बरं.
आपलं शॉपचा ॲड्रेस आहे छत्रपती संभाजीनगर, औरंगपुरा, नागेश्वरवाडी, नागेश्वर मंदिराच्या एक्झॅक्टली समोर.
हां. हं. बरं. तुम्ही तुम्ही तुमच्या शहरामध्ये काही ब्रँचेस वगैरे देणार आहे का याच्यानंतर? फ्रँच फ्रँचायसी वगैरे?
नक्की सर, नक्की नक्की. त्याच हिशोबाने आपण हे चालू केलं, त्याच हिशोबाने आपण चालू केलं.
बरं बरं, ठीक आहे.
काका बोलता का दोन शब्द? बोला.
त्यांचं काही.